परमेश्वराजवळ गेल्यानंतर या जीवनाच्या प्रवासातून पुढच्या प्रवासात आपण जर गेलो तर तिथं आपल्याला विचारलं जाईल की नाही, काय आणलंय सोबत, काही तयारी आहे की नाही, तुमची व्यवस्था आहे की नाही, काही सोयगी करून आले की नाही, विचारले जाईल की नाही. सांगायचा संदर्भ की आपल्याला त्या प्रवासात जाण्यासाठी काहीतरी शिदोरी, काहीतरी करावं लागेल, तयारी करावी लागेल. मग ती तयारी करणं म्हणजेच कर्म आहे. मग तयारी काय करायची? मग इथं छोट्या छोट्या गोष्टीतून प्रपंचामध्ये कर्म करताना ज्या क्रिया आपल्याकडून घडतात त्याच कुठेतरी त्या आध्यात्मिक मार्गाच्या प्रवासाला शिदोरी म्हणून कामी येतात. कर्माचा परिपाक जीवनात आपल्या उतरण्यासाठी आपल्यातलं नैराश्य निघून जाणं फार महत्वाचं आहे, उदासीनता निघून जाणं फार महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचा आळस. माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे? सगळ्यात मोठा माणसाच्या प्रगतीचा अडथळा, माणसाच्या विकासाचा शत्रू कोण असेल तर आळस आहे. आणि आळस झटकावा लागतो, आळस सोडावा लागतो, आळस त्यागावा लागतो. काही विकारांचा त्याग केल्याशिवाय आपल्याला काही वस्तूची प्राप्ती होत नाही. म्हणून आळस एक विकार आहे, आळस एक आपल्या
सांडोनी आळस लाज अभिमान, करावे भजन प्रेमानंदे, करावे भजन
ओ करावे भजन प्रेमानंदे.
प्रेमानंदे.
सांडोनी आळस लाज अभिमान, करावे भजन प्रेमानंदे. मग इथं आळस जोपर्यंत आपल्या शरीरातला नष्ट होत नाही, जात नाही, तोपर्यंत माणसातलं चैतन्य जागृत होत नाही. आणि माणसातलं चैतन्य जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत ते कर्म कर्म घडत नाही. कर्म करत असताना छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्हाला या ठिकाणी संतांनी सांगितलेलं आहे. अहो जाता येता उठत बसता कार्य करिता, सदा घेता देता वदनी वदता ग्रास गिळिता, घरी दारी शय्येवरी रती सुखाची आवरी, समस्तांची लज्जा सोडूनी भगवत चिंतन करी. काय सांगितलं? चिंतन करी म्हणले. चिंता करा म्हणले का? चिंतन करा म्हणणार. आता अनुष्ठानात आपल्याला काय करायचंय? सगळेजण आपण सकाळी शिवकथेमध्ये, शिवपाठामध्ये, नंतर प्रवचनामध्ये कशासाठी बसलो आहोत? आमच्या सुरज स्वामींनी सांगितलं आपण चिंतन करायला, मंथन करायला, भजन करायला आणि भोजन करायला बसलोय.